आणि मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आपण ब्रेकनंतर बघणार आहोत आणि ती म्हणजे शहरी नक्षलवादाचा आरोप असलेले Varavara Rao यांना 6 महिन्यांसाठी जामीन मंजूर करण्यात आला. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक,
शहरी नक्षलवाद आरोप प्रकरणी अटकेत असलेले 82 वर्षांचे लेखक कवी Varavara Rao यांना मुंबई हायकोर्टानं अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. 6 महिन्यांसाठीचा हा अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. वैद्यकीय कारणासाठी हा अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. राव आणि त्यांच्या पत्नी हेमलता यांनी स्वतंत्र याचिका या संदर्भात केलेल्या होत्या आणि त्यांना जामीन जर मंजूर नाही केला तर त्यांचा जगण्याचा अधिकार, जो घटनात्मक अधिकार आहे तो हिरावून घेतल्यासारखं होईल असं म्हणत मुंबई हायकोर्टानं हा जामीन मंजूर केलेला आहे. राव यांनी गेल्या 365 दिवसांपैकी 149 दिवस वेगवेगळ्या रुग्णालयात घालवले आहे आणि त्याच्यावरूनच त्यांची वैद्यकीय स्थिती लक्षात येते असा युक्तिवाद राव यांच्यातर्फे सुनावणीच्या वेळेस करण्यात आलेला होता आणि तो मुंबई हायकोर्टानं मंजूर केलेला आहे. आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची वैद्यकीय कारणास्तव जामीन मिळण्याची मागणी मुंबई हायकोर्टानं मंजूर केली आहे. रेणुका.
धन्यवाद विवेक या माहितीबद्दल. 6 महिने पूर्ण झाल्यावर स्वतःहून शरण येण्याचे देखील आदेश आता कोर्टानं दिल्याचं कळतंय. मुंबई हायकोर्टानं Varavara Rao यांना जामीन मंजूर केला आणि पासपोर्टही जमा करण्याचे आदेश दिले आहेत. आणि यानंतर आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी वाशिमचे किशोर गोमासे यांच्याकडे आणि जाणून घेणार आहोत तिथली कोरोना स्थिती काय आहे आणि कशा रीतीनं तिथे नियमांचं पालन होतंय का. किशोर, कशा रीतीनं वाशिममधली आता काय स्थिती आहे? आपण राज्यभरातल्या स्थितीचा आढावा घेतोय. वाशिममधले सध्याचे अपडेट्स.
रेणुका, वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांचा आकडा वाढत असल्यामुळे प्रशासनानं काल नवीन निर्देश जारी केले. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जे दुकानं आहेत ते केवळ 9 ते 5 या दरम्यानच उघडी ठेवण्यात येणार आहे. तसेच जे बाहेर जिल्ह्यातून नागरिक वाशिम जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहेत त्यांना जिल्ह्याच्या सीमेवर रोखण्यात येत असून तिथेच आरोग्य विभागाकडून तपासणी करण्यात येत आहे. तसेच ज्या भागामध्ये जास्त रुग्ण आढळले त्या भागामध्ये कंटेनमेंट झोनची निर्मिती सुरू आहे. काल एका दिवशी वाशिम जिल्ह्यामध्ये 125 कोरोना रुग्ण आढळल्यामुळे जिल्हावासियांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. यामध्ये सर्वाधिक जे रुग्ण आहेत ते ग्रामीण भागातील आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नागरिकांकडून सहकार्य मिळत नसल्यामुळे प्रशासन कडक निर्बंध लादत आहे. मी आहे वाशिमच्या काही नागरिकांसमेत, आपण त्यांनाच विचारूया की निर्बंध जे आहेत ते प्रशासनाने कडक करावे की नाही. दादा तुम्ही सांगा.
नमस्कार. माझं असं म्हणणं आहे की व्हॅक्सिन डेव्हलप झाल्याचं आपल्या सगळ्यांनी वाचलं आहे, ऐकलं आहे, न्यूजमध्ये पाहिलं आहे, परंतु जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला व्हॅक्सिन मिळत नाही तोपर्यंत आपण सुरक्षित असल्याचं आपण वाटून घेऊ शकत नाही. प्रत्येकाला व्हॅक्सिन मिळाल्याच्या नंतर जोपर्यंत शासन हे गोष्ट जाहीर करत नाही की कोरोना संपूर्णपणे आता कोरोनापासून आपण सगळे सुरक्षित आहोत, तोपर्यंत आपण सगळ्यांनी सगळ्या नियमांचं पालन करणं हे खूप आवश्यक आहे. धन्यवाद.
दादा, वाशिम जिल्ह्यातील कोरोना रुग्णांची संख्या खरंच चिंतेचा विषय आहे. नागरिक जे नियम घालून दिले ते पाळत नाहीत. कालही 125 रुग्ण आढळले आणि मागच्या 5 दिवसातील आकडा 434 वर गेला.
जी जी बिलकुल आपण खरं बोलताय. वाशिम जिल्ह्यामध्ये रुग्णसंख्या वाढत आहे आणि आजपासून वाशिममध्ये केवळ 9 ते 5 या दरम्यान दुकान चालू राहणार आहे. आम्ही टॅक्स बार असोसिएशन, व्यापारी मंडळ आणि जिल्हा प्रशासन असे स्टिकर काढलेले आहेत. आम्ही वेगवेगळ्या दुकानामध्ये जाऊन हे स्टिकर लावणार आहे आणि नागरिकांना आवाहन करणार आहे, ज्या दुकानामध्ये जो दुकानदार मास्क लावून विक्री करणार नाही त्याच्याकडनं तुम्ही घेऊ नका. आणि दुकानदारांनी सांगितलं नाही, जे ग्राहक किंवा जे पब्लिक मास्क घालून येणार नाही तुमच्या दुकानावर, तुम्ही त्यांना माल देऊ नका, असे आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आम्ही आवाहन करत आहे.
दादा, तुम्ही सांगा, कारण नियम पाळल्याच जात नाही, प्रशासन सक्तीनं वागते, नागरिकांची जबाबदारी नाही का?
पण नागरिकाची जबाबदारी आहे की बुवा लॉकडाऊन आहे ते आपल्या फायद्यासाठी आहे आणि जर अशी जर परिस्थिती राहिली तर पेशंट वाढू शकतं, तर त्याकरता गरज असेल तरच बाहेर पडा आणि मास्क घालून. आणि वाशिम शहरामध्ये जे आज जे लॉकडाऊन लावलं शासनानं ते अतिशय चांगल्या प्रकारे लावलेलं आहे आणि चांगलं व्यवस्था केलेली आहे, त्यासाठी.
ताई, तुम्ही सांगा, नागरिक काहीच नियम पाळत नाही,
जसं ग्रामीण भागामध्ये लग्न वगैरे होतात ना, त्याच्यामध्ये मास्क, सॅनिटायझरचा वापर सर्व करण्यात नियम लागू केले पाहिजे. जागजागी तिथे पोलीस लोकांनी नाही पाळत नाही लोक नियम, आणि थोडंसं तिथं स्ट्रिक्ट बी केलं पाहिजे, कारण की नियम पाळतच नाही तर खेड्यापाड्याचे तर बिलकुलच नाही पाळत.
नियम लागू केले, लोक पाळत नाही.
धन्यवाद.
तुम्ही सांगा, कालही वाशिम जिल्ह्यामध्ये 5 मंगल कार्यालयावर कारवाया झाल्या.
नमस्कार. आज कोरोनासारखा राक्षस आपल्या भोवती पुन्हा विळखा घालतोय, हे याला पूर्णतः जबाबदार आपण स्वतः आहे.
हो.
नागरिकांनी स्वतः काळजी घेतली पाहिजे, सर्व गोष्टीचे नियम पाळले पाहिजे आणि.
निश्चितच नियम पाळणं आपल्या हातात आहे आणि ते करणं निश्चितच गरजेचं आहे. धन्यवाद किशोर. आपण बघतोय वाशिममधल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि इतरही बातम्यांचा आपण परत भेटणार आहोत, पण एका ब्रेक नंतर पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.